टीबी हरेगा देश जीतेगा अशा घोषणा देत SANGLIत निघाली जनजागृती रॅली. जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आज SANGLI महापालिकेच्या क्षयरोग विभागाकडून SANGLIतून जनजागृती रॅली काढण्यात आली. SANGLI महापालिका मुख्यालय येथून या जनजागृती रॅलीला सुरुवात झाली. या जनजागृती रॅलीमध्ये टीबी हरेगा देश जीतेगा अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच टीबीची लक्षणे दिसल्यास वेळीच उपचार घेण्याचे आवाहन या रॅलीद्वारे करण्यात आले. या रॅलीमध्ये महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर यांच्यासहित विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि महापालिका शहर आणि विभागाचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. काँग्रेस भवन येथे या रॅलीची सांगता झाली. जागतिक टीबी दिनानिमित्त दिवसभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
मी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका. आज SANGLI महापालिका क्षेत्रामध्ये माननीय आयुक्त सर श्री सुधन गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इथे रॅली संपन्न झालेली आहे. आज दिवसभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम पण महापालिका क्षेत्रामध्ये घेण्यात आलेले आहेत. तसेच आज जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आपण सर्व ठिकाणी जनजागृती करत आहोत. तसेच सर्वांना नागरिकांना मी विनंती करतो की आपल्याला कोणतीही क्षयरोगाची लक्षणं, उदाहरणार्थ 10 दिवसापेक्षा जास्त असलेला खोकला, अचानक वजनात होणारी घट, संध्याकाळचा येणारा ताप अशा इत्यादी लक्षणं आढळली तर आपण तात्काळ आमच्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, मनपा दवाखाने, आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी संपर्क करावा. आमच्याकडे सर्व अद्ययावत यंत्रणा टीबी तपासणीची, क्षयरोग तपासणीची उपलब्ध आहे. त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. तात्काळ अशी काही लक्षणं भेटली तर तात्काळ आमच्या आरोग्य यंत्रणेला संपर्क करावा. धन्यवाद.